नमस्कार मित्रांनो, तर समद्यांना आतुरता असेल की बाबा काल सोमादादाने व्हिडिओ टाकला होता, सोमादादाचे एका लेडीजने पैसे बुडवले आहेत, तर तो व्हिडिओ बघून ती लेडीजचा कॉल आला का नाही किंवा काय झालं ह्याची समधी वाट बघत असतील तर तेच सांगणार आहे मी. मी कालच बोललो होतो की बाबा अशी फसवणूक माझी झाली की बाबा घरच्यांचं नाव सांगून गोड बोलून पैसे घेतले आणि त्याला आज एक वर्ष झालं तरी माझे पैसे वापस दिलेले नाहीत. आणि ज्या वेळेला घरच्यांना मी त्यांच्या सांगितलं की बाबा तुमचं नाव सांगून पैसे घेतल्यात, तेव्हा घरच्यांनी डायरेक्ट वर हात केले, म्हणले दादा आम्हाला ह्यातलं काही माहीत नाही. आणि त्यांचे मिस्टर पण म्हणले मला पण माहीत नव्हतं. तर ॲक्च्युली असं झालं होतं की त्यांचं कोणाला तरी देणं घेणं होतं, बाहेरच्या ऑर्डरचं आलं नव्हतं पैसे, माझ्याकडून घरच्यांचं नाव सांगून पैसे घेतले आणि ते पुढं दिले. असा हा प्रकार सर्व तुम्ही काल व्हिडिओमध्ये बघितला. तर आता तिथून पुढं तिथून पुढं म्हणजे मी म्हणलं होतं की व्हिडिओ बघून मला ब्लॅकलिस्टला टाकलं होतं त्यांनी, तर ब्लॅकलिस्टमधनं काढलं आणि बघा एक वर्ष झालं कंप्लीट. व्हिडिओ टाकल्यानंतर कितीला कॉल आला होता तरी?
किती अर्धा तास झाला होता व्हिडिओ टाकून, तुम्हाला जेवायला वाढलं असा फोन आला.
हां, अर्धा पाऊण तास झालं, म्हणजे एवढं तरी कळलं की बाबा व्हिडिओ तरी बघतात, रोजची रोज माझी खबर घेत होते ते.
अर्धा तास अर्धा तास झाला होता. हम्म.
मग व्हिडिओ टाकल्यावर त्यांचा कॉल आला मला लेडीजचा.
बराच वेळ चालू होता तो.
मग कॉल आल्यानंतर काय म्हणले असेल ऐका. मी म्हणलं हॅलो बोला. मग ते म्हणल्या काय फोन करायची वेळ आली तुम्हाला? हा, मी म्हणलं हा. म्हणल्या व्हिडिओ टाकायची सुद्धा वेळ आली तुम्हाला? मी म्हणलं हा आली तुम्हाला, जशी कॉल करायची वेळ तशी मला व्हिडिओ टाकायची वेळ आली, कारण तुम्ही मला ब्लॅकलिस्टला टाकलं, कॉल काय उचललं नाहीत, काय नाही, रिस्पॉन्स नाही, काय नक्की देता घेता काय. तिसरंच प्रकरण. आणि त्यांच्या मिस्टरांनी आणि त्या दोघांनी मिळून मला म्हणजे कसा दबाव आणण्याचा प्रयत्न क केला ती पण सांगतो मी. ती कॉलवर बोललेलं सांगण्या अगोदर हे सांगतो की एक दिवस काय झालं माहिती आहे का, एक दिवशी म्हणजे मी सकाळनं त्यांना मेसेज टाकला होता की बाबा ताई मला पैसे हवेत, कुठवर आले, देता का नाही. आणि मला चार वाजता त्यांच्या मिस्टरांचा कॉल आला आणि डायरेक्ट काय बोलले माहिती आहे का, अशा अशा वनिता काहीतरी धेंडे का काय असं काय नाव घेतलं काय की जिंतीचं.
काय होतंय?
तिथून मला कॉल आला होता, म्हणले तुम्ही कॉल करायला सांगितलं आहे काय? मी म्हणलं मी कशाला सांगू कॉल करायला? नाही नाही, ती मला म्हणत होती की तुझ्या बायकोने दहा हजार रुपये घेतल्यात आणि त्या शेजारी एक पुरुष बोलत होता, तुझ्या बायकोने दहा हजार रुपये घेतल्या तर तिथं येईन आणि मी धिंगाणा करेन दारात येऊन आणि तुला बघायचं का, तुम्हाला पैसेच द्यायचं नसलं तर आमच्या पद्धतीने आम्ही काढतो.
मग तिच्या मिस्टरांना म्हणलं माझा ह्याच्याशी काही संबंध नाही, तुमच्या मंडळीने कोणाकडनं पैसे घेतले, काय केले काय नाही. नाही मी तिला विचारलं तर ती म्हणते की सोमादादांना विचारा, कारण सोमादादाची बहीण जिंती गावात राहते, सोमादादानेच म्हणायला सांगितलं असं. म्हणलं डोक्यावर पडलं काय, ज्याला करावं मदत. हा तीच काय म्हणतात, ती म्हणतं आमचं घोडं पुढं असलं काम झालं. म्हणलं मदत करावं का नाही, तुम्हीच म्हणलं उलटं मला लागलं बोलायला, मी कशाला म्हणलं ही करीन, कोणाला कॉल करा सांग, माझ्या गाडीत नेट आहे, वेळ आली तर मी काय घर लय लांब नाही म्हणलं, इथले तर घरी येईन तुमच्या, कॉल करेन ही करेन, मेसेज करतोय तुम्हाला. असलं माझ्या रक्तात नाही तसलं म्हणलं कोणाला कॉल करून तसलं धमक्या फिमक्या घालायचं. केला असं कुणी कॉल म्हणजे हिचा नंबरच कसं काय त्याच्याकडे गेला, मला माहीत आहे वय तुमच्या बायकोने कोणाकडनं घेतलं काय उद्योग केलं मला माहीत नाही म्हणलं. म्हणलं तुम्ही एक काम करा, तुम्हाला असं काय वाटलं तर मीच कॉल करायला सांगितलं असं, तू ज्या नंबरवरून कॉल आला त्याला रिटर्न करा. म्हणतोय मी मग धन्न कॉल करतोय तिला, पण ती उचला नाहीच, उचला नाही तर मग म्हणलं एक काम करा, पोलीस स्टेशनला जावा आणि तो नंबर काढा, व्यक्ती समोर येईल, मग त्या तिच्या कॉलवर माझं कॉल किती झालं ती हिस्ट्री निघाल. मग तर तुम्ही म्हणता ना आमचं संबंध म्हणजे माझ्या कॉन्टॅक्टमध्ये ती लेडीज होती का नाही. माझ्यावर जर त्या लेडीचा एकही कॉल आता आजपर्यंत आला नसला तर माझा ते संबंध नाही. आणि तुम्ही चेक करू शकता. आणि जर तिथनं जर काय सुगावं लागलं तिला दोन रट्टे देऊन विचारा कुणी तुला बोलायला सांगितलं होतं, माझं घेतलं तर म्हणलं टिबल पैसे देतो म्हणीन ती करतो म्हणलं.
तो तिथं काय तुझं?
म्हणजे एवढं बेकार वाटलं त्या दिवशी मला की बाबा आयला एवढं माणसाला हेल्प करून मदत करून सांभाळून घेऊन सुद्धा म्हणजे बाहेरचं काय असलं की आमच्यावर डायरेक्ट डाऊट. म्हणलं असं का म्हणलं, म्हणजे तुमच्या मंडळीला निरोप द्या म्हणलं की मदत करून असं उलट्या तांगड्या करायच्यात का म्हणलं आमच्यावर. आ ते म्हणलं बरं बरं ठीक आहे ठीक आहे तुम्ही नका सांगू आम्ही बघतो, एवढं मला बोललं होतं. मग तेव्हापासून आपण काय तुम्हाला सांगतो कॉल नाही मेसेज नाही, मी माझ्या जरा कामात होतो. मग जायचंच असतं मी घरी गेलो असतो, हे केलं असतं माझ्या पद्धतीने केलं असतं, पण एवढं पण आपल्या काय डोक्यात नव्हतं की बाबा पैसेच घ्यावं, पैसे वसूलच करायचं म्हणलं एका पायावर करतो. पण माणूस काय म्हणतं जाऊ दे आपणच एवढं लोकांना समाजकार्य म्हणून वर्गणी दहा दहा हजार ही ती एवढं शाळेला ह्याला त्याला दिलेलं आहे, तुम्ही बघितले हेडो, जाऊ दे असं परिस्थिती काहीतरी माणूस केना ते आपले पण फॅन आहेत त्यांच्यामुळे पण आपल्या एका युवर्स वाढतो, पैशासाठी समज नसतं हे माणुसकी ठेवून मी एवढं डोक्यावर घेत नाही, हितच होतं हिथं गेलं नाही म्हणून मी काय जास्त पुढलं पाऊल उचललं नाही आणि मी विसरून पण गेलतो. पण काल त्यांचा कॉल आल्यानंतर त्या लेडीचा मी बोललो की बाबा मला एका गोष्टीचं वाईट वाटलं, म्हणलं पैशाचं काय नाही कॉलचं काय नाही, पण तुम्ही डायरेक्टच तिसरं तिरा एक कॉल आल्यानंतर तुम्ही डायरेक्ट माझ्यावर डाऊट कसं काय घेतला, तुम्ही मला कसं काय म्हणला मिस्टरांना की सोमादादानेच कॉल, अहो नाही हो अहो मग कोण करायचं कॉल, आणि त्या लेडीजने डायरेक्ट कॉल केला, मला वाटलं की ती स्वीटीसारखा आवाज आला आणि एक पुरुष बोलायचा तसं ते बोलायचे, स्वीटीचा असा रगडा आवाज आहे काय, ते असलं बोलन काय धिंगाणा करीन आणि दारात येईन आणि हिन एवढं कळत नाही का. आणि मी तिथं सांगणार लोकेशन चेक करायचं, मग काय बोलताय तुम्ही? म्हणजे असं ते दबाव आणण्याचा मला तेव्हा प्रयत्न केला होता की मी पैसे मागेन म्हणून. नाही ना, मी तुझ्याकडे जातो आणि तुझं काय होईन ते होईन आणि आमच्या घरात भांडणं होत्या ना, तिला मारतोच आणि हाणतोच आणि काय करतो आणि तिला पोलीस स्टेशनला आणतो ओढतन. ते म्हणलं तिला बोला की मायापाशी कशाला काय बोलता, ज्याने केला त्याला बोला ना तसं तुम्हाला काय बोलायचं आहे ते. मला तसलं सांगून म्हणजे उद्या तुम्हाला कुणी कॉल करेन, माझं तुमच्याकडे पैसे आहे म्हणून कुणी तुम्हाला पैशासाठी कॉल करा, मी सांगितलं काय करायला केलं असं तुम्ही उद्या तुमचा नंबर तिथवर पोचला असतं म्हणून केलं असतं, विषय आहे का तिथं असं जितलं तिथं. मग ते ते तसं मला बोलले, म्हणलं जाऊ द्या, ही अशा लोकांकडे लक्ष नको द्यायला, असं काय मोठी रक्कम नाही. मग मी ती पण बोललो, मी काल स्पष्ट बोलतो, मी सरळ मार्गे बोलणार म्हणून मी डायरेक्ट तिला काल असं पण बोललो की म्हणलं ताई तुमचं लय चुकलं, म्हणलं तुम्ही डायरेक्ट मला काही उल्लू पिल्लू समजता काय म्हणलं तुम्ही, असं म्हणजे दुसऱ्याचं नाव माझे जाऊ दे दादा सॉरी म्हणले असं तसं, मला कुठल्या तोंडाने तुम्हाला बोलावं, कुठल्या तोंडाने तुम्हाला ब्लॅकलिस्टनं काढावं हेच मला कळत नव्हतं, कारण बऱ्याच चुका माझ्याकडनं झाल्या, फसवल्यासारखं झालं. माझे मिस्टर पण तुम्हाला चांगले मानतात, माझे मिस्टर म्हणतात सोमादादा मला कुठं चौकात वगैरे दिसल्यानंतर मला लय लाज वाटते त्यांना तोंड दाखवायचं, मी बळच तसं मान खाली घालून जातो, तुमचं पैसे द्यायच्यात. मी असं करणार होते की डायरेक्ट तुम्हाला पेमेंट सोडणार होते तुमचे वीस हजार आणि डायरेक्ट कॉल करणार होते कधी. हे असं काल बोलल्या मला की बाबा आम्हाला लाज वाटत होती, कसं तरी ते वाटत होतं, तुम्हाला फसवल्यासारखं झालं म्हणून मला कुठल्या तोंडाने बोलून. पण खरं सांगते दादा की तुमच्या काही गोष्टीमुळं माझा परपंच लय सुरळीत आहे आणि चांगला आहे. तुमचं कधीच उपकार विसरणार. तुम्ही चार शब्द समजून सांगितले तिथनं खरं माझ्या जीवनाला खरा अर्थ आला. म्हणजे काहीतरी एक्स वाय झेड त्यांच्या घरात झालं तर इथं मिटवाल ते, त्यावेळेला मी काही गोष्टी सांगितल्या होत्या त्यांना. तेव्हापासून म्हणले मला काहीच कमी नाही, मला पाहिजे तेवढं प्रेम भेटतंय सासू सासऱ्या ह्यांच्या समध्यांकडून, मी एकदम हॅप्पी आहे बघा. म्हणले तुम्ही हॅप्पी तुम्ही राहिला, पण आम्हाला तुम्हाला सांगतो सॅड केलं की तुम्ही, असू द्या तुम्ही हॅप्पी त्यातच आमचं समाधान आहे. पैशा पैसे पण एवढं काय नाही, पैसा आजच्या उद्या देता ना तुम्ही, पैसा कधीच चुकला नाही, मेला तरी चुकत नसतो पैसा. पण विषय असा आहे की माणसाने बोलावं ना वर्षातनं, दादा काय अडचणीत जरा अजून थांबायला लागतंय, दादा असं झालंय, माणूस त्या पर्याय असतात, त्याच्या माणसाला पर्याय माणूस समजू घेऊ शकतो. चला बोलून चालून सांगताय निरोप देतात. तुम्ही ब्लॅक लिस्टला टाकलं म्हणजे आमची झिरो किंमत केलं, माणूस चिडतो ना. काल बोलल्या ती सविस्तर, म्हणलं मी कसलं घाबरले बाय, म्हणलं घेतात काय की माझं नाव, फोटो लावतात काय की हे ते, मला लय टेन्शन आलं तर बाय मी लगेच नवऱ्याला बोलून घेणार होते, ते काहीतरी पैशाचं सुविधा करणार, असं काय नाही म्हणलं, कोणाकडनं उचकं पाचके करून काढू नका काय नका.
टाईम देतो आणि त्या टायमिंगला मला पेमेंट माझं द्या. तर त्यांनी टायमिंग दिला आहे मला, एक महिना दोन महिने थांबा म्हणल्या, दोन टप्प्यात देते. बरं ठीक आहे, असो. शेवटी किती मोठा असला तरी तेवढ्या मोठ्या समस्या असतात त्या मागं. असं नाही की लय मोठे आहेत म्हणून लय पैसा असा, असं कधी गैरसमज करणार. तेवढा मोठा कर्ज बाजार तो असतो, तेवढ्या मोठ्या समस्या असतात. कारण श्रीमंत किती मोठा माणूस असला तरी त्याचा रोजचा इन्कम एक हजार असला तरी नऊशे रुपये त्याचं जाणं वाटा असते त्या. त्यापेक्षा आपला शेतकरी माणूस गरीब कुटुंबातला लय सुखी, कारण तो दोनशे रुपये कमवतो आणि त्याचा खर्च पाच रुपये असतो. तोच सर्वात मोठा श्रीमंत माणूस असं मला वाटतं. कारण मोठी तेवढी खोटी पण असते ते. काय नसतं त्यांना, फक्त पैसा पाहिजे असतो. बाकी माणुसकी शेतकऱ्याकडनं, गरिबाकडनं, गरीब कुटुंबा घरातनं एक माणुसकी भेटते, माया भेटते, वेळ भेटतो, तांब्या भरून भेटतो आणि पाहिजे तसा पाहुणचार होतो. पण मोठ्याच्या घरी नुसतंच बरं ठीक आहे ऑफिसला अशा गोष्टी भेटत असतात. म्हणून नेहमी दोस्ती केली तरी गरिबाशी करावं, मोठ्याशी नको, आणि मोठ्याशी दुश्मनी करावं. लढायचं असलं तर गरिबासंग तर कोणी लढतं, मोठ्या संग म्हणलं तरी हात याच्यात जातात. अशा काही गोष्टी बरेच अनुभव आलेत मित्रांनो. काय असेल ते आपलं हितले हितं आलाय त्यांचा निरोप, केला कॉल, छान वाटलं, येवळल्या, समजून सांगितलं. त्यांचं पण कळलं की मला कशामुळे कॉल करत नव्हत्या, कशामुळं त्यांना कसं तरी वाटत होतं की स्वतः आपण फसवल्यासारखं झालं म्हणून कुठल्या तोंडाने कॉल करू. मिस्टरांना पण पश्चाताप होतं की चौकात दिसल्यानंतर त्यांचं पैसे द्यायच्यात विषय होतो. आज त्यांना अडचणी, चांगला दिवस आल्यानंतर द्या, असा विषय झालेला आहे. तर चला व्हिडिओ मोठा होतो, थांबतो इथं.